Nena, que bien se ve. Ritmo de la nena, tu colorcito canela morena, que bien te ve. Baila matándose la raya, no falla un domingo a playa y por ahí anda fronteándome. Mueve su cuerpo de sirena, cogiendo sol en la arena, con su socia bronceándose. Le corre fuego por la pena cuando sexy se menea, diablo nena, que bien te ve, que bien te ve.
Kawale KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण खंडनाळ तालुका जत येथील एक डाळिंबचे प्रगतशील शेतकरी रमेश विठ्ठल वाघुले यांच्या डाळिंब बागेस भेट देण्यासाठी आलो आहे आणि या बागेमधील डाळिंब पीक घेत असताना रमेशांना यांना काय अनुभव आले हे त्यांच्याकडेच जाणून घेऊया. नमस्कार. डाळिंब, तुमच्या डाळिंबबद्दल बऱ्याच गावात माहिती मिळाल्यानंतर मी तुमच्या पहिल्यांदा वडिलांना भेटलो. मग वडील काय म्हणले, बऱ्यापैकी डाळिंबचं हे सगळं नियोजन माझा मुलगा करतोय आणि तुम्ही शिक्षित असल्यामुळे, शिक्षण वगैरे झालं असल्यामुळे तुम्हीच ते सगळी काळजी घेत असल्याशिवाय एवढं चांगलं उत्पन्न मिळू शकत नाही. आणि याच धर्तीवर थोडंसं जे आपल्या तालुक्यातले जे इतर डाळिंबीचे जे लोक जे बागा लागण केलं, बऱ्याच लोकांना त्याचं ज्ञान नसल्यामुळं काही लोकांना भरपूर प्रमाणात नुकसानसुद्धा होते. बरं रमेशांना, तुम्ही मला एक जरा सुरुवातीला सांगा, तुमच्या इथे शेतामध्ये डाळिंब कधीपासून हे लागण केले आहे?
आमचं डाळिंब 2008-9 साली, पण 7-8-9 साधारण 15-16 वर्षाच्या पाठीमागं आमच्या वडिलांनी एक प्लॉट हे केलं, लागण केलं. त्याच्यानंतर एक दुसरं प्लॉट आहे, ते 14-15 वर्षाचा प्लॉट आहे, ते 2 वर्षानंतर. त्याच्यानंतर एक 7 वर्षाचा प्लॉट आहे आणि 4 वर्षाचा, 4 प्लॉट आहेत टोटल.
म्हणजे 1000 डाळिंबमध्ये 4 प्लॉट पण ते वेगवेगळे लागण केले.
एक वेगवेगळे हळूहळू वाढत वाढत गेलो. आता हे पहिल्यांदा लावले त्यावेळी आम्हाला काय माहीत नव्हतं ना. हळूहळू जसं त्याचं ज्ञान आयडिया येईल तर ज्ञान वाढत वाढत गेलो, ते अनुभव आल्यावर.
आयडिया आयडिया आयडिया. सध्या तुम्ही पाण्याचं नियोजन काय केलं आहे बागेसाठी?
पाण्याचं नियोजन म्हटल्यावर आता बोरा वगैरे खूप नाही, बोरा वगैरे आहेत ते विहिरीत स्टॉक करून विहिरीत उचलून बस
आता सध्या बोरला पाणी
आहे थोडंफार झाडा जगवण्यासाठी.
बरं. जर डाळिंब जर पाणी जर कमी पडलं बोरचं तर तुम्ही काय टँकरनं पाणी वगैरे घेता असतं?
हो, गेल्यावर 3.5 लाखाचं पाणी घेतलं होतं.
पाणीच 3.5 लाखाचं झालं.
हो, पाणी बोरा मोटर म्हणून 8-9 लाख रुपये खर्च आले, दुष्काळ पडलं गेलं.
गेल्या वर्षी जरा पाऊस कमी असल्यामुळं थोडं झालंच थोडं.
हो.
बरं, आता एक मला सांगा, डाळिंबचं जे आता बाहेर जे डाळिंबचं फळ धरण्यासाठी नाही ते बाहेर घेतात, आता सध्या पण बरेच लोकांचं काय चालू आहे. बरं, आता उन्हाचं जर टेम्परेचर बघितलं तर काय दिवसा म्हणजे माणसाची अशी अवस्था व्हायला, मग ते झाडांना ते काही कळतच नाही, बोलायला पण येत नाही. सध्याच्या ह्याच्यानुसार तुम्ही जे इतर शेतकरी जे लोक आता धरतात त्यांच्यासाठी काय सल्ला देतो?
आता सध्या आंबे भरलं जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये सध्या कोण इतर मरले त्यांनी ऊसाचं 65 ते उन्हापासून आता 37-38 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. पुढे वाढत वाढत 40, 42, 48 पर्यंत जाईल असा अंदाज आहे पुढच्या महिन्यात वगैरे.
बरं,
त्याच्या ऊसाचं बाष्पीभवन होते, पाणी सोडलेलं जाते, ते ऊसाचं पाचट वगैरे टाकायचं ड्रिपवर, ते आंबट बेडवरती.
हं.
आणि दुसरं सनबर्निंग होऊ नये ना, क्रॉप कवर किंवा पेपर वगैरे मारायला पाहिजे, त्यावर काळजी घ्यायला.
म्हणजे ज्या वेळेला ते फळ हे झाल्यानंतरच मारायला पाहिजे पेपर.
हो, हिरव्यात गेल्यावर, सेटिंग झाल्यावर हिरव्यात गेलं ना, त्यावेळी वर झाकून घ्यायचं क्रॉप कवर आणि किंवा पेपर मारून घ्यायचं, आणि ते उन्हाचा चट्टा होऊन ते माल बिघडतो.
हं. नाही नाही, आता जे आत्ता म्हणजे आंबेबहारच्या ज्या लोकांना जे आता सध्या टेम्परेचरमुळे, उन्हाच्या टेम्परेचरमुळं त्यांना म्हणजे भरपूर काळजी घ्यावी लागणार.
हो
कारण पाणीसुद्धा जे आपण 10 दिवसांनी पाणी पण तो कमी द्यायला पाहिजे फळ सेटिंग होईपर्यंत.
हो हो.
पण आता सध्या हे उन्हाचे प्रमाण एवढं असल्यामुळं म्हणजे हे ज्या वेळेस त्याच्यावर मल्चिंग केल्याशिवाय म्हणजे आपल्याला ते पाण्याचा सपोर्ट चांगल्या पद्धतीने नवीन मिळू शकत नाही.
सध्या मग हे बाष्पीभवन होऊन पाणी उडून जाते ना, तर मल्चिंग असलं तर ते जरा व्यवस्थित आदरतात.
मल्चिंग असेल तर थोडंसं पाणी बाष्पीभवनचं प्रमाण कमी होतं आहे.
हो, होते कमी होते.
बरं, मला एक सांगा, आता जे जे नवीन जे बागा लोक धरतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देता? म्हणजे खताची मात्रा कशी द्यावी जरा ते याच्याबद्दल जरा सांगा.
आता नवीन, आता मी मृगबहारला असतो, मी एंडिंगला असतो. दरवर्षी पाऊस झाल्यावर आम्ही दुष्काळी पट्टा असल्यामुळे, पाणी नसल्यामुळे त्यावेळी धरतो.
हं,
त्यावेळी अगोदर मी शेणखत, गांडूळ खत, शेणखत टाकतो. शेणखतामध्ये लेंडी खत आहे, ऊसाचं मळी आहे, गॅस वगैरे आणून सगळं मिक्स करतो. डेपो मारून सगळं जेसीबी लावून शेणखत एका झाडाला प्रति झाड 80-80 90 किलो शेणखत टाकतो. त्याच्यावरती ऑर्गॅनिक खत टाकतो, गांडूळ खत, ग्रीन हार्वेस्ट, टाटा ग्रीन.
हं,
यावर्षी अजून एक नवीन दोन प्रोडक्ट वाढवायचे, कार्बन म्हणून आले आणि 33 कोटी ऑर्गॅनिक केमिकल एक दाणा पण टाकत नाही.
हं. म्हणजे रासायनिक खताचं तुम्ही अजिबात हे करत
नाही वापर करत नाही. शक्यतो ऑर्गॅनिक खतच असते. थोडंफार वॉटर सोल्युबल ड्रीप वाटे थोडंफार जाते क्वचित, काय गरज असलं तर.
नाही. नाही, पण जे आता मला सांगा, असं आता रासायनिक खतंसुद्धा बाजारात वेगवेगळ्या पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात आले आहे. ज्या वेळेला म्हणजे आता ऑर्गॅनिक आणि रासायनिक ह्या दोन्ही खताची मात्रा दिल्यानंतर त्या झाडांच्या वरती वेगळा असा काही परिणाम होत नाही?
मला तर वाटलं नाही, कारण आमचे मित्र वगैरे आहेत ते आटपाडी चांगलं 3-3 बेसोडोस बांधत होते आणि त्यांच्यापेक्षा साईज क्वालिटी मग आले. मी काही एक दाणाही केमिकल न भरता क्वालिटी आले, साईज आले. काय मला तर वाटत नाही, सगळं पोषक मिळते, घटक मिळते ना. 16 घटक सगळं हे गांडूळ खतामार्फत, शेणखतामार्फत सगळं मिळत असते घटक.
बरं.
शक्यतो रासायनिक खत टाकल्याने पाणी, मातीचं pH सगळं बिघडतं, त्यामुळे ते मला तर वापरायचं नाही आणि झाडं पण मरून जाते ते जास्त केमिकलचा वापर.
म्हणजे जास्त केमिकलपेक्षा तुम्ही म्हणजे ऑर्गॅनिक शेतीचं शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे बा.
हो हो, नाहीतर झाडं नाही, 17-18 वर्षात कोणाचं नाही राहिले झाडं. मी जास्त ऑर्गॅनिक खताचा वापर आहे म्हणून झाडं जित आहेत, नाहीतर मरून गेले सगळे, मरावं.
नाही नाही, मला सांगा, जे लोक आता सध्या जे आता रासायनिक खताचे जे लोक शेतकरी जे जास्त प्रमाणात बागेला जे डोस देतात त्यांना तुम्ही काय सल्ला देता?
मला वाटतं एकच माल गेल्या गेल्या एकच भरायचं. रेस्ट पिरियडमध्ये एकदा शेणखत टाका, त्याच्यावरती बेसर डोस टाका. शक्यतो पुढं टाकू नये, गरज वाटत नाही मला तर. स्टोरेजमध्ये एकदा भरलं झाड स्टोरेज होते, नंतर बऱ्याच गरज नाही. शेणखत वगैरे भरत असतं ना, त्यामुळे त्याच्यामार्फत मिळतं सगळं घटक. शेणखत, गांडूळ खत, ऑर्गॅनिक खत काय मॅटर सगळं टाकलं झाडाला.
म्हणजे बऱ्यापैकी जर ऑर्गॅनिक खताचं जर मात्रा जर आपण झाडांना दिली तर झाडाला आयुष्यसुद्धा जास्त मिळू शकते आणि आपल्याला फळंसुद्धा चांगले, उत्पन्न पण चांगलं येऊ शकते.
हो हो, चांगलं क्वालिटी. हो सर.
चालतंय चालतंय. बरं, ह्या वेळी ह्या वर्षी जे तुमचे जे 1000 झाडं आहेत म्हणतात, त्याच्यातनं काही झाडं म्हणजे गेले असतील, त्यात एक साधारण 800-900 झाडाचं तर त्याच्यातून तुमचं उत्पन्न किती आलं यावर्षी?
गेले तेवढं. 47 टन आलो, 53 लाख 20,000 झाले. सरासरी 115 रुपये किलो ॲव्हरेज पडलो.
यावर्षी म्हणजे 115 रुपये किलो.
ॲव्हरेज पडले, ऑन ॲव्हरेज.
आणि मग हे विक्री करायला तुम्ही कुठे मार्केटला गेलता का तिथे जागेवरच व्यापारी येऊन घेऊन गेले?
नाही, जागेवर दिलं होतं. हो, एक्सपोर्टवाले येऊन घेऊन जातात.
हम्म, हम्म. नाही, म्हणजे कसं आहे, जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर म्हणजे कुठेही आपल्याला मार्केट शोधायची काही गरजच नाही म्हणजे.
हो, क्वालिटी आणि साईजवर काम केलं 100% व्यापारी हुडकत येते. क्वालिटी असलं तर साईज असलं 100% तर जागेवर.
त्यासाठी काय आपल्याला दुसरं आपली पब्लिसिटी करायची काही गरज नाही.
काही गरजच नाही.
नाही, मला सांगा, जे आपण इतर जे लोक आता सध्या आपल्याकडं बागा तर भरपूर लोकांनी म्हणजे कसं एकमेकांची बघून लोक लावतात, पण यश सगळ्यांनाच सगळ्या शेतकऱ्यांना मिळते असं पण नाही.
हो.
कारण कसं परीक्षेला बसायच्या अगोदर अभ्यास ज्याचा होतो तेच मग चांगल्या मार्कांनी पास होतोय. त्या पद्धतीने जे बागेसाठी जे कष्ट करतोय, प्लॅन करतोय, त्या लोकांनाच म्हणजे बागेमध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळतं.
होय.
मग तुम्ही ह्याच्यासाठी जे शेतकरी आहेत, जे डाळिंबची शेती करणारे, त्यांनी काय काय गोष्टीवर काम करायला पाहिजे जरा सांगा.
माझ्या मते मी प्रत्येक आठवड्यातनं एक दिवस मी बाहेर जातो, आटपाडी, सांगोला, असं मोठमोठे शेतकऱ्याचे प्लॉट व्हिजिट करायचे. त्यांनी काय करतात, कसं पाणी नियोजन असतं त्यांचं, खत नियोजन कसं असते, त्यांचं मार्गदर्शन घेतो. तिथं जाऊन भेटतो, गाठीभेटी घेऊन त्यांनी काय करतात त्यांचं त्यातलं एक थोडंफार त्यांचं आणून प्रत्यक्षात मी पण इथं करून घेतो. याच्या व्यतिरिक्त गोरे सरांचं ऑनलाईन ट्रेनिंग लेक्चर वगैरे असतात, गोरे सरांचं लेक्चर घेऊ शकता. विजय मरगळे सर तडवळे आटपाडी, त्यांचं पण मार्गदर्शन चांगलं आहे. तसल्या मोठ्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घ्यायचं. आणि NRC आहे, रिसर्च सेंटर सोलापूरला NRC आहे, त्यांचं पण ट्रेनिंग असतात 3 दिवसाचं ट्रेनिंग.
ते कृषी विभागाचंच असतं.
हो, कृषी विभागामार्फत असते 3 दिवस. पुढच्या एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात आहे ते ट्रेनिंग. एक 50 शेतकऱ्यांचं, आता 10-15 लोकांचं इच्छुक शेतकरी तयार झाले, तर अजून एक 10-15 लोक गरज आहे. एप्रिल पहिल्या दुसऱ्या आठवड्यात ट्रेनिंग आहे NRCचे. असं ट्रेनिंग घेतलं ना, त्याच्यात अनुभव नॉलेज मिळते ते डाळिंबचं ऑपरेशन.
म्हणजे जर आपल्याला शेतकरी जर व्यवस्थित शेती करायची असेल तर ट्रेनिंग आणि जे उत्पन्न असे चांगले शेतकरी आहेत त्यांचे सुद्धा मार्गदर्शन घेणं आपल्याला गरजेचं आहे.
हो, त्यांच्या प्लॉट जाऊन प्रत्यक्षात काय केले, पाण्याचं नियोजन कसं आहे, सेन्सलरी वगैरे आहे कसं, ऑर्गॅनिकमध्ये कुठलं मॅटर्स वापरतात, हे सगळं प्रत्यक्षात बारकाईने अभ्यास करून मग प्रत्यक्षात त्यांचा अभ्यास आणून आमच्या ह्याच्यात उतरायचं, मग आपण हळूहळू आपण पण प्रगती होऊ शकतो अभ्यास करून.
नाही, कसं आहे आता आपल्याकडं कसं शेती लोक करतात, पण कसं आणि अशा म्हणजे आपल्याकडे मार्गदर्शनाचा जरा थोडासा अभाव आहे म्हणायला पण काय अडचण नाही.
हो.
कारण कृषी विभागाचं जरी असलं तरी पण आता अलीकडे काय झालं आहे, त्यांच्यात बी ते सुरुवातीला जरा बरं काय तर होतं, पण अलीकडे काय निव्वळ त्यांनाही नुसतं ऑनलाईन ह्याच्यामध्येच अडकावून टाकल्यामुळे शासनानं शेतकऱ्यांच्याकडे म्हणावं असं ते कृषी विभागाकडून पण काय म्हणावं असं सपोर्ट मिळतच नाही असं दिसते.
हो. हो, गोरे सर वगैरे आहेत, गोरे सरांचं ट्रेनिंग आहे, NRC Jyotsna madam वगैरे आहेत, ते मार्गदर्शन करतात. त्यांना काहीतरी अडीअडचणी फोनमध्ये विचारलं तर उत्तर देतात.
ते सांगू शकतात.
सोमनाथ पोकळे सर वगैरे देतात जाऊन.
तुम्ही ते कृषी म्हणजे संशोधक ह्याच्यामध्ये
NRC research सोलापूर डाळिंब संशोधन केंद्र.
चालेल. नमस्कार. बरं, हे कसं झालं, तुम्ही एवढं जे कष्ट घेतलंय, आता तुमच्या आता इथलं सगळं व्याप बघितलं का नाही, हे गांडूळ खत निर्मितीचं असू द्या किंवा ते जे जे वेगवेगळ्या जे जैविक खत तयार केलेलं आहे हे जर बघितलं, कारण आता कसं आहे, तुम्ही हे अनुभवाशिवाय नाही, म्हणजे कुठं तर व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला हे डोक्यात आलेलंच नाही. कारण आता हे कसं एवढं सगळ्या चांगल्या गोष्टी जर करत असताना तुमचं आता हे तयारी बघितलं तर आता तुम्ही एकदम म्हणजे जे काय करायला पाहिजे तुम्ही प्रॅक्टिकली जाऊन व्हिजिट करून तुम्ही सगळ्या माहिती घेतल्या. आणि हे तालुक्यातल्या इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याच धर्तीवरती जर शेती आपल्याला जर यशस्वी करायची असेल तर अशाच पद्धतीनं नियोजन करून जर बारकावे जर दूर केले तर निश्चितपणे आपण चांगलं उत्पन्न या डाळिंब शेतीमधून घेऊ शकतो, असंच या रमेश अण्णांच्या बोलण्यातून जाणवते. धन्यवाद.